मुंबईत सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली आहे. रस्त्यावर पाणी साचलं असून नद्यांना पूर आला आहे. मिठी नदी धोक्याची पातळी ओलांडण्याची शक्यता. नदीलगतच्या नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून पावसाचा आढावा. राज्यात पावसाने चांगलाच झोडपून काढलाय. मुसळधार पावसामुळे जिथे जीवितहानी झाली आहे तिथे जिल्हाधिकाऱ्यांना मदतीचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून देण्यात आले आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून मिठी नदीची पाहणी. राज्यात मुसळधार पावसाने नदीच्या पाणी पातळीत वाढ. मिठी नदीच्या पाणी पातळीत तीन पूर्णांक नऊ मीटर इतकी वाढली आहे. ह्याच पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्र्यांनी आज मिठी नदीची प्रत्यक्ष पाहणी केली. राज्यात पावसाचा हाहाकार सुरूच सुरू असलेल्या ह्या पावसामुळे शेतकऱ्यांचे व लोकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहेत. ह्या वाढत्या पावसामुळे अनेक जणांचा मृत्यू झाल्याची दुःखद बातमी समोर येत आहे. नांदेडमधील पूरस्थितीमध्ये नऊ आणि मुंबईमध्ये भिंत कोसळून एका नागरिकाचा मृत्यू झाल्याची माहिती गिरीश महाजन यांनी दिली आहे. सुप्रिया सुळेंनी घेतली अमित शहांची भेट. खासदार सुप्रिया सुळे यांनी घेतली गृहमंत्री अमित शहांची भेट. खासदार सुप्रिया सुळे यांनी राज्यात पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत देण्याची मागणी केली व मराठवाड्यातील स्थिती संदर्भात निवेदन दिलं.